सातारा तालुक्यातील सासपडे परिसरात डोंगराचे विस्तीर्ण असे वैभव असल्याने खाण दगड तस्करांचे चांगलेच फावल्याचे चित्र आहे. महसूल प्रशासनाकडून खाणी आणि डबर खडी वाहनावर कारवाई करण्यात आखडता हात असल्याचे दिसून आले आहे. खडी क्रशरवर कारवाई झाल्याने सातारा महसूल प्रशासनाने अवैध खाणी आणि डबर खडी कच दस्ट वाहतुकीला पाठबळ दिल्याची चर्चा नागठाणे परिसरात झळत आहे. सासपडे परिसराला वरदान ठरलेल्या डोंगरालाच शापित करण्याचं काम खाण दगड तस्कराकडून राजरोसपणे सुरूच आहे. वरदान ठरलेल्या डोंगराच्या माध्यमातून येथील शेतकऱ्यांचे जीवन उद्ध्वस्त करण्यासाठी डबर खडी तस्कराची वाहतूक मोहीम कारणीभूत ठरत आहे. या डोंगर परिसरातील पट्ट्यामध्ये आज रोजही अवैध उत्खनन जोमात सुरू आहे. परंतु डोळ्यावर पट्टी बांधलेल्या महसूल प्रशासनाला डोंगरच अलबेल असल्याचे दिसत आहे. गेल्या आठवड्यात महसूल प्रशासनाकडून फक्त खडी क्रशरवरती कारवाई झालेली आहे. मात्र भल्या मोठ्या डोंगराचे लचके तोडत जात असतानाही महसूल प्रशासनाकडून कारवाई झाल्याचे दिसत नाही. त्याचबरोबर क्रशर परिसरात असलेल्या खडी, दस्ट, डबर, मुरुम यांचे डेपो तसेच राजरोसपणे अवैध डबर, खडी, मुरुम यांची वाहतूक होत असतानाही महसूल प्रशासनाची मात्र बघ्याची भूमिका दिसून येत असल्याचा आरोप नागठाणे परिसरातील ग्रामस्थांनी केला आहे.